धनंजय मुंडेंना कोर्टाने आज चांगलाच दणका दिलाय. धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी कोर्टात याचिका दाखल केली होती. आज कोर्टाने त्याच याचिकेचा निर्णय देताना धनंजय मुंडे यांना चांगलाच दणका दिलाय, तर करुणा मुंडे यांना दिलासा दिलाय. करुणा मुंडे यांनी कौटुंबिक हिंसाचार कायद्याअंतर्गत धनंजय मुंडे यांच्या विरोधात वांद्रे कौटुंबिक न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. या याचिकेमध्ये त्यांनी दरमहा पंधरा लाख रुपयाची पोटगी मुंडे यांनी द्यावी अशी मागणी केली होती. कोर्टामध्ये सुरुवातीला करुणा मुंडे या धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहेत का यावर युक्तिवाद झाला. हा युक्तिवाद कोर्टाने मान्य केला. तसेच कोर्टाने करुणा मुंडे यांना दरमहा एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये देण्याचे आदेश दिले आहेत. तसेच प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान आलेल्या पंचवीस हजार रुपयाचा खर्च देण्याचा निर्देशही कोर्टाने दिले आहेत. करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडेवर केलेले आरोप देखील कोर्टाने मान्य केले आहेत. या निर्णयामुळे धनंजय मुंडेंना चांगलाच दणका बसलाय. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.